नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपल्याकडे इगतपुरी या तालुक्यातून हे शेतकरी दादा या ठिकाणी आपल्याकडं नेपियरच्या स्टिक न्यायला आलेले आहेत. तर आपण त्यांना आपल्याकडे कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत त्या सगळ्या फिरून दाखवलेल्या आहेत. तर त्यापैकी त्यांनी इंडोनेशिया Smart Napier ही व्हरायटी इथं चॉईस केलेली आहे. हे बघा, इंडोनेशिया स्मार्ट नेपियरचं इथं त्यांचे स्टिक जे आहे ते कटिंग करायचं काम चालू आहे. आवरत आले आता जवळजवळ साडेसहाशे ते सातशे स्टिक ज्या आहेत त्या त्यांनी या ठिकाणावरून आपल्याकडून घेतलेल्या आहेत. हा आहे इंडोनेशिया स्मार्ट नेपियरचा प्लॉट. तर चला आपण त्या शेतकरी बंधूंसोबत थोडीशी चर्चा करूया. नमस्कार दादा. तर दादा, आपला परिचय आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
अ, माझं नाव वैभव डामसे. आम्ही इगतपुरीवरून आलेलो आहे, गोट कवडदारा या गावातून आलेलो आहे.
दादा तुमचं नाव?
राम रोंगटे.
नमस्कार दादा.
राम.
तर तुम्ही सगळे प्लॉट जे आहेत ते आपले तुम्ही व्हिजिट करून बघितले, कसे वाटले तुम्हाला सगळे प्लॉट?
हो, बघितले. अ, अतिशय उत्कृष्ट दर्जाचे असे यांच्याकडे नेपियर आपल्याला भेटतील योग्य भावामध्ये. यांच्याकडे Red Napier, Indonesia super Napier, Smart Napier हे अवेलेबल आहे.
Smart Napier.
अशा विविध जाती यांच्याकडे अवेलेबल आहेत.
तर या ठिकाणी तुम्ही इंडोनेशिया Smart Napier ही व्हरायटी बाहुबली चॉईस केलेली आहे. तर जवळपास तुम्ही त्याच्या सहाशे ते सातशे कांड्या या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत. तर तुम्ही तुम्हाला इंडोनेशिया Smart Napier हेच नेपियर का बरं आवडलं?
हे आता अ, कसं आमच्याकडे पावसाचं अ, पाऊस जास्त असल्यामुळे आणि हाईट पण जरा कमी असल्यामुळे आम्हाला तोडण्यासाठी योग्य आहे आणि जनावरे व्यवस्थित योग्य रीतीने याची विल्हेवाट लावतात खाताने.
खातानी म्हणजे याची हाईट जी आहे ती आपण या ठिकाणी बघू शकता शेतकरी बंधूंनो, याची हाईट जी आहे ती पाच ते सहा फुटात जाते, याच्यापेक्षा उंच याची हाईट जात नाही. त्यामुळे हे नेपियर जे आहे ते आतून पोकळ पडत नाही आणि कितीही दिवस जरी राहिले तरी ते हिरवेच राहते, ते कडक होत नाही, जसं की आपलं उंच वाढणारं नेपियर होतं. या कारणामुळे या दादांनी इंडोनेशिया Smart Napier ही व्हरायटी या ठिकाणी चॉईस केलेली आहे. तसंच या नेपियरला तुम्ही इथं बघू शकता, पानं जे आहेत ते खालपासून तर वरपर्यंत एकदम पानं आहेत, हिरव्या रंगाचं पूर्ण हिरवच आहे ते. हे बघा, या ठिकाणी आपण त्याचे शेंडे बघू शकतो. तुम्हाला मी त्याचे ताटं पण दाखवणार आहे. त्याचे कांडे जे आहेत ते एकदम जवळजवळ असतात. हे नेपियर जे आहे ते जास्त पाला असलेलं नेपियर आहे. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी मी तुम्हाला काही ताटं जे आहेत ते इथं सोलून दाखवणार असे. हे बघा, हे नेपियर एकदम मऊ आहे, म्हणजे आपण हाताने पण ते तोडू शकतो, याच्यामध्ये कडकपणा अजिबात येत नाही. हे बघा, सगळ्या वातावरणामध्ये एकदम सूट होतं. तसंच वारं पावसाळ्यामध्ये कसं पाऊस जर जास्त झाला, वारं जर सुटलं तर नेपियर जे आहे उंच वाढणारे ते पडू शकतात. तर हे इंडोनेशिया Smart Napier आहे, याची हाईट जास्त आहे आणि त्याचं याचं बेट जे आहे ते एकदम मोठं आणि घेरदार असतं, त्यामुळे हे नेपियर जे आहे ते खाली पडत नाही. हा याचा खूप चांगला फायदा आहे. तसंच याच्यामध्ये आपल्याला उत्पन्न देखील भरपूर निघतं. याचं एक बेटर जे आहे ते मिनिमम कमीत कमी सुरुवातीला पहिल्या कटिंगला कमी निघतात, पन्नास ते सत्तर फुटवे या ठिकाणी या नेपियरला निघतात. त्यानंतरच्या ज्या आपल्या कापण्या आहेत त्या शंभर ते दीडशे फुटा फुटव्यापर्यंत त्याचा बेट जे आहे ते वाढत जातं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता याची हाईट. तसंच एकदम पालेदार आहे. शेळी पालनामध्ये मुख्यतः या चाऱ्याचा वापर केला जातो. हे बघा, याच्या स्टिक ज्या आहेत कट केल्यानंतर कशा दिसतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, या ठिकाणी आपण इंडोनेशिया स्मार्ट नेपियरच्या स्टिक ज्या आहेत त्या कट केलेल्या आहेत. आपण याला स्टिक म्हटलंय, डोळा नाही म्हटलंय. त्याचं कारण असं आहे की या स्टिकला मिनिमम तीन तीन डोळे आहेत. हे बघा, याच्या डोळे जे आहेत ते एकदम जवळजवळ आहेत. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, इथे एक डोळा आहे, इथे एक डोळा आहे, इथे एक डोळा आहे, अशा प्रकारे. त्यामुळे आपण याला स्टिक म्हटलंय. याची कांडी जी आहे ती एकदम जवळजवळ असते. आपल्या बोटांना जसे पेरे असतात त्या प्रकारे या कांडीला एकदम जवळजवळ पेरे असतात. तर ह्या इंडोनेशिया स्मार्ट नेपियरच्या स्टिक आहेत. आता आपल्या ह्या कट झालेल्या आहेत, ते आपण गोणीमध्ये भरणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण आलेलो आहे ऑस्ट्रेलियन रेड नेपियरच्या प्लॉटमध्ये. दादा, तुम्हाला सरी वगैरे किती फुटी पाडायची काय सगळं माहिती जी आहे ती सांगितलेलीच असेल सरांनी. सरी जी आहे ती आपल्याला मिनिमम कमीत कमी तीन फुटाची पाहिजे.
तीन फुटाची.
दोन्ही स्टिकमधलं अंतर जे आहे ते आपल्याला कमीत कमी दीड फूट तरी ठेवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अंतर आपण हो रेड नेपियरचं सांगू राहिले.
रेड नेपियरचं दीड फूट आणि Smart नेपियरचं तीन तीन फुटावरती, Red Napier Super Napier दीड दीड फूट.
हो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण तीन फुटाच्या सरीमध्ये दीड दीड फुटावरती अंतर ठेवून या ठिकाणी स्टिक ज्या आहेत त्या लावलेल्या आहेत. तर त्यामुळे बेटाला फुटवा जो आहे तो एकदम व्यवस्थित झालेला आहे शेतकरी बंधूंनो, आणि त्याचे ताटं पण एकदम चांगल्या प्रकारे झालेले आहेत. हे बघा, हे पूर्ण लाल रंगाचं आहे Australian red Napier. Australian red Napier या नेपियरला बीटाचा आणि शहाऐंशी झिरो बत्तीस जो ऊस आहे त्या ऊसाचा क्रॉस या ठिकाणी केलेला आहे. याची पानं आणि कांडी दोन्ही पण एकदम लाल रंगाचा आहे. यांना या नेपियरला काटे देखील येत असतात. शक्यतो हे काटे जे आहेत ते आपल्याला उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात जाणवतात. पावसाळ्यामध्ये याचे काटे एवढे खास जाणवत नाही, पण उन्हाळ्यामध्ये या नेपियरला काटे येतात. या ठिकाणी रेड नेपियरची कटिंग जी आहे ती चालू आहे शेतकरी बंधूंनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आपण मगाशी इंडोनेशिया स्मार्ट नेपियरचे जे स्टिक आहेत ते बघितले, त्याच्या एका स्टिकला मिनिमम तीन तीन डोळे होते. तर याच्या एका स्टिकला ऑस्ट्रेलियन रेड नेपियरच्या एका स्टिकला एकच डोळा आहे या ठिकाणी. हा बघा, तर हे आहेत ऑस्ट्रेलियन रेड नेपियरचे स्टिक. याच्या कांड्या पण या ठिकाणी पूर्णपणे लाल रंगाच्या आहेत, वरचं पाचट देखील लाल रंगाचा आहे आणि तसंच याचे पानं देखील लाल रंगाचे आहेत. हे आहे इंडोनेशिया Smart Napier. तर दादांनी इथं शंभर ते दीडशे स्टिक घेतलेले आहेत. त्यांची याच्यामध्ये जवळजवळ अर्ध्या गुंठ्याची लागवड होणार आहे.
हे बघा, आता हे कांदा आहे का, घरी गेल्यावरती दोन दिवस वाल्या पोत्यामध्ये ठेवायच्या, डोळे चांगले फुगून घ्यायचे, मग असं डोळ्यावरचं पाचट काढायचं, असे डोळे राहते. डोळ्यावरचं पाचट काढलं, हा डोळा पाचट काढताना मोडला नाही पाहिजे. आणि मग दोन दोन दीड दीड दोन दोन फुटावरती आपल्याला असा उभा खोचायचा आहे. हा डोळा मातीत गेला पाहिजे. हे बघा, डोळा मातीत झाकला गेला पाहिजे.
हे बघा, आता इथं मी चालू वावरात खोसून दाखवलंय, तुम्ही तुमच्या सरीत खोसा नाही तर सरीच्या पोटाला खोसा. हा, अशा पद्धतीने लागवड करायची.
उभा खोसायचं आहे.
पण आणि लागवड करायच्या आधी एकदा वावर वल्ल करून घ्यायचं शेत. एकदा शेत वल्ल करून घेतलं आणि या कांड्या खोसल्यावरती परत याचा पाणी भरायचा. म्हणजे काय करतो आपण, आपण काय करतो, या कांड्या खुशीतो आपण लावायच्या कधी रान वापशीवरती आल्यावरती कांड्या खुशीतो, या कांड्याच्या कडा नाही ना पोकळी तयार होती आणि याच्यामध्ये मग जमिनीतले किडे उदय बिदय लागती.
नाही तुम्ही म्हणता
आणि ते जर आपण याला पाणी जर भरलं, पाणी जर भरलं तर मग ती गॅप तो भरून जातो ना पोकळी.
हवा जाती, डोळा सुकायची शक्यता राहती. पाऊस जरी झाला तरी स्टिक खोसल्यानंतर एक पाणी तुम्ही गराळ गराळ व्हायना पण पाणी भरणं गरजेचं, जेणेकरून तुमच्या स्टिक एकदम शंभर टक्के चांगल्या उतरतील. तर मंडळी या ठिकाणी आपण दादांना नेपियरच्या स्टिक ज्या आहेत त्या कशा लावायच्या आहेत, नेपियरची लागवड करताना काय काळजी घ्यायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती जी आहे ती त्यांना सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.